छत्रपती शिवाजी राजे महात्मा ज्योतिबा फुले विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे यांना वंदन करून आजच्या सभेच्या अध्यक्षा आमच्या भगिनी पंकजताई मुंडे आदरणीय माजी मंत्री धनंजय मुंडे आमची दुसरी बहीण प्रितमताई मुंडे माझे जावई आर्यमन पानवे आणि सारे आमदार खासदार बंधू आणि बांधवांनो मुंडे साहेबांना जो हा मेळावा चालू केलता, तो सर्व समतेच्या समयासाठी केला तोच परंपरा जीवन ठेवण्याचं काम या राज्याची मंत्री पंकजा मुंडे करत आहे मुंडे करत आहे आणि पंकेश ताई मुंडेने जो हा समतेचा रथ पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे तो पुढे नेण्यासाठी आणि तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आज मी तो उभं आहे बांधवांनो मुंडे साहेबांनी नेहमी सांगितला सब समांत देश महान सर्वाला घेऊन जाण्याची भूमिका आज आपली पंकजता बहीण करत आहे तिचं हात बळकट करण्यासाठी महादेव जानकर अहो रात्र तुझ्या बरोबर येत राहणार आहे हे सांगण्यासाठी तुला आलोय आणि आपली रजा माझा वक्त सारा ताईला देतो आपली रजा घेतो जय हिंद जय भगवान धन्यवाद